बिग बॉस मराठीच्या घरातील आर्या जाधवचा गेम प्रेक्षकांना खूप आवडला. मात्र निक्कीवर हात उचलल्यामुळे आर्याला घराबाहेर पडावं लागलं. तर बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यानंतर आर्याचं तिच्या गावी जंगी स्वागत झालंय. तर नुकतीच आर्या बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या सीझनचा सदस्य जय दुधाणेला भेटली. यावेळी या दोघांनी खूप धमाल केली आहे. तर यावेळी त्यांनी बिग बॉसच्या घरातील नक्कल सुद्धा केली आहे.
बघा बघा सध्या आमच्यासोबत कोण आहे.
येणार पण नाही, मला वाटतं बाहेर येईल.
ही आहे माझी बेस्ट फ्रेंड दिशा आणि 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 इकडे लोक आहेत बदमाश. We have Joy useless. Arya इकडे नॉर्मली बसली आहे आणि हा
बिग बॉस सांगत आहेत की आर्या, तुम्ही निक्कीला खूप चांगली कानाखाली मारली.
ए तू कॉन्ट्रोवर्शियल कॉन्ट्रोवर्शियल बोल यार.
What controversial you did a you know whatever happened, it's okay, it's in the show. Show खत्म, बात खत्म, रात गई बात गई, वैसा वाला है. Good, no, you did that. And I think Maharashtra का महाराष्ट्र ऑडियंस ने भी तेरे को बहुत सपोर्ट किया वो स्लैप इंसिडेंट के बाद, because गुड ना, so I think you should be proud about what you have done.
हम्म they call me महाराष्ट्राची वाघीण ना. Okay Bigg Boss, me तुम हा हा
Bigg Boss सांगत आहेत की हा व्हिडिओ आत्ताच्या आत्ता बंद करा.
ओके बिग बॉस, तुम्हारे हुकुम सलाखों पर.
बिग बॉस सांगू इच्छित आहे की आर्या, तुम्ही निक्कीला खूप चांगली कानाखाली मारली.
बोला बिग बॉस. बिग बॉस, मग मी घरात थांबू शकते का?
नाही आर्या, तुम्हाला आत्ताच्या आत्ता निष्कासित केले जाते, बरोबर
मुख्य द्वार उघडा.
नाही? तुम्ही बाथरूमच्या दा नाही तुम्ही तुम्ही बाथरूमच्या दारात बाहेर पडा.
जॉय. बिग बॉस, मी बाथरूमच्या दारात नाही जाऊ शकत.
बिग तुम्हाला जावं लागेल आणि निक्कीला पण तुमच्यासोबत बाहेर घेऊन जावं आणि जान्हवीला सुद्धा ताबडतोब.
Please Bigg Boss, I want do that. मला मी मी तडपून राहिली हे केव्हाची करायला.
आणि अजून कोणाला
तुम्ही करा ना माझ्याकडनं.
नको, जाऊन दे. Cut it.
Big बॉसच्या घरातील आर्याचा गेम तुम्हाला आवडला होता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.